नमस्कार मंडळी, मी सचिन दिघे, स्वागत आहे तुमचं रिअल्टी एक्सपर्टमध्ये. दोन दिवसापूर्वी माझ्या सहकार्याने देवीचंदने एक व्हिडिओ बनवला होता पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून Sector बारा आणि सेक्टर तीस व बत्तीस वाल्हेकरवाडी आणि भोसरी येथील आठशे तेहतीस जे शिल्लक फ्लॅट आहे त्याचा जो लकी ड्रॉ ओपन होतोय दिनांक पंधरा डिसेंबरला झाला, त्याबद्दल एक आपण व्हिडिओ माहिती देणारा व्हिडिओ तुम्हा तुमच्यासाठी बनवला होता. त्या व्हिडिओच्या खाली तुमच्या बऱ्याचशा कमेंट आल्या की सर हा एरिया किती असणार आहे, फ्लॅटची किंमत किती असणार आहे, उत्पन्नाचा क्रायटेरिया काय असणार आहे, ह्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहे आणि डिपॉझिट रक्कम आहे जी अनामत रक्कम म्हणतो ती किती भरावी लागणार आहे. तर मी सगळ्या प्रश्नांना कमेंटमध्ये उत्तर देऊ शकलो नाही, म्हणून मी ठरवलं की आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातूनच आज याबद्दल माहिती द्यावी. तर पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजे पी एम आर डी कडून जे आठशे तेहतीस फ्लॅट आहे त्याची ही जी ऑनलाईन पद्धतीनं जी लॉटरी होणार आहे त्या लॉटरीबद्दल आज आपण डिस्कशन करणार आहोत. महत्त्वाचं जे आहे आपण त्याची सुरुवात करणार आहोत की ह्या पी एम आर डी एच्या गृह प्रकल्प योजनेसाठी लाभार्थी कोण असणार आहे याची अट काय आहे. तर ह्याची एक अट जी आहे ती म्हणजे तुमचं वय अठरा वर्षाच्या पेक्षा जास्त असायला पाहिजे. त्यानंतर तुमच्याकडे डोमासाईल असला पाहिजे, म्हणजे तुमचा जो वय अधिवासाचा जो दाखला आहे महाराष्ट्रातला तर तो तुमच्याकडे असला पाहिजे. आणि तिसरी अट म्हणजे तुमच्याकडे तुमच्या स्वतःच्या नावावर देशात कुठेही पक्क घर नसावं, ही त्याची एक मुख्य अट होती. आणि आता आपण चर्चा करू की ह्याच्यासाठी जो उत्पन्नाचा गट आहे, म्हणजे एक गट जो होता ई डब्ल्यू एस आणि दुसरा जो होता L I G. E W S म्हणजे इकॉनॉमिक विकर सेक्शन आणि दुसरा जो आहे तो L I G, lower income group आपण ज्याला म्हणतो. तर ई डब्ल्यू एसचा जो क्रायटेरिया आहे तर त्याची उत्पन्न मर्यादा आहे झिरो ते सहा लाखापर्यंत आणि जो दुसरा ग्रुप आहे एल आय जी त्याची उत्पन्न मर्यादा आहे सहा लाख ते नऊ लाख रुपयापर्यंत. म्हणजे जो ई डब्ल्यू एसचा जो लाभार्थी आहे तो दोन्ही गटासाठी ॲप्लिकेशन करू शकतो, ई डब्ल्यू एससाठी पण करू शकतो आणि एल आय जीसाठी पण करू शकतो. परंतु जो एल आय जीचा आहे तो ई डब्ल्यू एससाठी ॲप्लिकेशन करू शकत नाही. तर ही झाली याच्याबद्दलची उत्पन्न गटाबद्दलची माहिती. आपण अगोदर बघितलं की याच्यासाठी इलिजिबल कोण असणार आहे, म्हणजे लाभार्थी कोण असू शकतो, दुसरं आहे उत्पन्नाचं. आणि ह्याच्यानंतर आपण चर्चा करणार आहोत की फ्लॅटचा एरिया किती असणार आहे, फ्लॅटची किंमत किती असणार आहे, किती फ्लॅट अवेलेबल आहे आणि डिपॉझिट रक्कम ई डब्ल्यू एस आणि एल आय जीसाठी अनुक्रमे किती असणार आहे. तर Sector बारामध्ये ई डब्ल्यू एसमध्ये जे फ्लॅट आहे त्याचा जो स्क्वेअर फीटमध्ये एरिया आहे तो साधारणतः तीनशे अठरा ते तीनशे वीसच्या दरम्यान आहे, ज्याची किंमत असणार आहे सतरा लाख एकतीस हजार रुपये. आणि एल आय जीमध्ये जे फ्लॅट अवेलेबल आहे ते साधारणतः टू बी एच के flat म्हणूया आपण, सहाशे अडोतीस स्क्वेअर फुटाचा एरिया आहे आणि अडतीस लाख अडुसष्ट हजार त्याची प्राईज असणार आहे.
सेम सेक्टर तीस आणि बत्तीसमध्ये जर बघितलं आपण तर ई डब्ल्यू एसचा जो एरिया आहे तो दोनशे पंच्याहत्तर स्क्वेअर फुटाचा आहे, ज्याची बावीस लाख त्र्याहत्तर हजार किंमत असणार आहे. आणि जो एल I जीसाठी आहे तो तीनशे बहात्तर स्क्वेअर फुटाचा आहे, ज्याची किंमत असणार आहे तीस लाख ऐंशी हजार. आणि ह्याच्यासाठी ई डब्ल्यू एससाठी जी डिपॉझिट रक्कम आहे ती पाच हजार रुपये आणि पाच हजार रुपयासोबत तुम्हाला सातशे आठ रुपये ॲप्लिकेशन फी असणार आहे. आणि एल I जीसाठी जर तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर तुम्हाला दहा हजार रुपये फी आणि सातशे आठ रुपये ॲप्लिकेशन फी असे टोटल दहा हजार सातशे आठ रुपये लागणार आहे. आणि तुमचा जर ह्यामध्ये फ्लॅटमध्ये तुमचा नशिबाने नंबर लागला तर बाकीचे पैसे तुम्हाला नंतर जे P M R D A सांगल टप्प्यानुसार त्यानुसार भरावे लागतील. परंतु जरी नंबर नाही लागला दुर्दैवाने तुमचा तर तुम्हाला तुमची जी डिपॉझिट रक्कम आहे पाच हजार आणि दहा हजार अनुक्रमे ती तुम्हाला तुमच्या अकाउंटला पुन्हा रिफंड होणार आहे. त्यामध्ये फक्त तुमची जी ॲप्लिकेशन फी सातशे आठ रुपये ती यामधून मायनस होणार आहे. बघूया आता यासाठी कुठ कुठली कागदपत्रे लागणार आहे. तर कागदपत्रांमध्ये पहिलं असणार आहे तुमचा आधार कार्ड. आधार कार्ड जो मोबाईल क्रमांक मोबाईल क्रमांक जो तुमच्या आधार कार्डला लिंक केलेला आहे, तर कारण तुमच्या पडताळणी प्रक्रियेसाठी ह्याच मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येणार आहे आणि पुढील सगळं कम्युनिकेशन जे असणार आहे तुमचं ह्या मोबाईल नंबरवरच होणार आहे. टेक्स्ट मेसेजद्वारे पण तुम्हाला काही मेसेज मिळतील, त्यामध्ये तुमचा मोबाईल क्रमांक आधार कार्डशी लिंक करणं बंधनकारक असणार आहे. सेकंड आहे तुमचा ईमेल I D. तर ईमेल I D पण तुम्हाला तेवढंच मॅन्डेटरी आहे, त्याच्यावर पण एक ओ टी पी येतो आणि पुढील जी काय माहिती आहे ती तुमच्या ईमेल I डीवर देखील पाठवली जाते. आणि आधार कार्ड जे आहे ते तुमचं डिजी लॉकरला कनेक्ट असणं मॅन्डेटरी आहे, म्हणजे जी इन्फॉर्मेशन आहे ती आपोआप फेच केली जाते डिजी लॉकरच्या वॉलेटमधनं. त्यानंतर चौथं जे डॉक्युमेंट आहे ते असणार आहे पॅन कार्ड. तुमचं ज्यावेळी तुम्ही फॉर्म भराल त्यावेळी म्हणजे आधार पडताळणीनंतर तुमच्या पॅन कार्डची जी प्रत आहे ती डिजिटल वॉलेटमधूनच फेच केली जाईल आणि तुमचं पॅन कार्ड देखील डिजिटल वॉलेटशी लिंक असणं बंधनकारक आहे. जर नसेल तर तुम्ही ते करून घ्या. त्यानंतर जर तुम्ही ॲप्लिकेशन मध्ये जर को ॲप्लिकंट असाल, तुम्ही विवाहित असाल तर सेम डॉक्युमेंट जसं आधार कार्ड आहे विवाहित असल्यास त्यांचं पण आधार कार्ड तुम्हाला लागणार आहे, त्याची पण प्रत जी आहे ती डिजिलॉकरमधूनच घेतली जाते. जोडीदाराचं तुमचं पॅन कार्ड लागणार आहे, त्याची पण प्रत जी आहे ती डिजिलॉकरमधूनच फेच केली जाते. आणि दोन्ही पण आधार कार्ड तुमचं असेल किंवा को ॲप्लिकंटचं असेल स्पाऊसचं तर ते देखील डिजिलॉकरला कनेक्ट असणं मॅन्डेटरी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे ते अधिवास प्रमाणपत्र, ज्याला आपण डोमिसाईल म्हणतो. तर हे जे डोमिसाईल आहे हे जानेवारी दोन हजार अठरा नंतरच असायला हवं, ज्याच्यावर महा ऑनलाईन किंवा महा I T द्वारे जा महा I T द्वारे जारी केलेला जो बारकोड आहे त्याच्यावर तो असायला हवा.
केवळ डोमासाईलचं जे टोकन नंबर आहे, म्हणजे फक्त तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं आहे तर ते स्वीकारलं जात नाही. आणि जर आत्ताच्या मिनिटाला तुमच्याकडे जर डोमासाईल नसेल तर तुम्ही ॲप्लिकेशन करा, जास्तीत जास्त पंधरा दिवसामध्ये तुमचं डोमासाईल तुम्हाला मिळून जाईल. आणि ह्या फॉर्मची जी मुदत आहे ती सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आहे, म्हणजे आपल्याकडे तब्बल अजूनही दीड महिन्याचा कालावधी शिल्लक आहे, तर तुम्ही ते करू शकता. यानंतरचं जे महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे I T R. यामध्ये तुमचं आणि को ॲप्लिकंटचं दोघांचंही I T R document लागणार आहे. फॉर्म भरताना तुम्हाला पहिल्यांदा आर्थिक वर्ष निवडावं लागणार आहे आणि तुमचा जो I T आरचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकल्यानंतर इन्कम टॅक्स पोर्टलचा ते ऑटोमॅटिक तुमचा डेटा फेच करतं आणि ते व्हेरीफाय होतं. आणि तुम्हाला जर आर्थिक वर्ष जर निवडायचं असेल तर दोन हजार चोवीस आणि पंचवीस निवडावं लागेल. ह्यासाठी तुम्हाला आणखी जर काही डिटेल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही ती जी लॉटरीची जाहिरात आहे आणि पुस्तिका आहे ती काळजीपूर्वक वाचा. यानंतर जे आहे तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे, तो तुमचा आणि तुमच्या जोडीदाराचा, म्हणजे तुम्ही जर विवाहित असेल तर. तर प्रथम तुम्हाला सेम प्रोसेस करायची, आर्थिक वर्ष निवडायचं आहे आणि आर्थिक वर्ष निवडल्यानंतर ज्यावेळी तुम्ही त्या डिटेल भराल, प्रोसीड बटनावर क्लिक कराल, तुमचं इन्कम सर्टिफिकेट पर्याय म्हणून तुम्ही निवडाल. लॉटरी पुस्तिकेमध्ये जे नमूद केलेलं आर्थिक वर्ष आहे त्यानुसार दोन हजार चोवीस पंचवीस नुसार केवळ तहसीलदार किंवा महा ई सेवा केंद्राद्वारे जारी केलेला आणि बारकोड असलेला उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा आहे. यानंतर जे जातीच्या आरक्षणावर निकष आहे त्यामध्ये तुम्ही S C, S T, N T, D T आणि फिजिकल हँडिकॅप प्रवर्गामधून अर्ज करू शकता. नोंदणीपूर्वी तुमच्याकडे जात प्रमाणपत्र आणि कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे वैधता हे असणं बंधनकारक आहे. तुमच्याकडे जर आत्ताच्या मिनिटाला जात वैधता म्हणजे व्हॅलिडेशन नसेल तर नोचा पर्याय निवडा. सिस्टम तुम्हाला पुढे जाण्यासाठी अलाव करेलच, परवानगी देईल, परंतु जो सदनिकेचा तुम्हाला योगायोगाने जर मिळाली, सदनिकेचा ताबा घेण्यापूर्वी तुम्हाला ते कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सादर करावेच लागेल, तुम्हाला ते अपलोड करावंच लागणार आहे आणि त्याच अटीवर तुम्हाला तो अर्ज ग्राह्य धरला जाईल. आणि जर तुम्हाला विधवा कॅटेगरीतून अर्ज करायचा असेल तर आपल्या जोडीदाराचं जे मृत्यूचं प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला अपलोड करावं लागेल. तर ही होती एक बेसिक माहिती मी तुम्हाला दिली, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं. थोडक्यात सारांश आपण परत चर्चा डिस्कस करूया. यामध्ये कोण अर्ज करू शकतं, उत्पन्नाची कॅटेगरी कशी आहे, डॉक्युमेंट कशी लागणार आहे, फ्लॅटचा एरिया किती असणार आहे, फ्लॅटची किंमत किती असणार आहे आणि हा ॲड्रेस कुठे आहे. तर Sector बारा म्हणजे ज्याला आपण पेठ क्रमांक बारा म्हणतो, हा जो ॲड्रेस आहे हा Bhosari M I D C sector बारा स्पाइन रोड म्हणजे टाटा मोटर्सच्या उजव्या बाजूला. आणि जो पेठ क्रमांक तीस बत्तीस आहे, सेक्टर तीस बत्तीस, तर ते आक्रोडीच्या पलीकडे वाल्हेकरवाडीला आहे. तर तिथं स्टँड अलोन बिल्डिंग आहे आणि तो जो फ्लॅटचा एरिया तुलनेत Sector बाराच्या तुलनेत थोडासा एरिया कमी आहे आणि इकडच्या ज्या बिल्डिंग आहे तर ह्या थोड्याशा तुलनेमध्ये जास्त आहे. आणि हा जो मी आता तुम्हाला जी माहिती सांगतोय ही सेम माहिती फेज टू साठी पण ॲप्लिकेबल असणार आहे.
कागदपत्र हेच असणार आहे दोन्ही पण प्रोसेसला. आत्ताची जी प्राईज आहे ती कदाचित भविष्यात रिवाईज पण होईल, ज्यावेळी सहा हजार चारशे सदनिकांचं वितरण होणार आहे मार्चमध्ये जे आहे ते आपण परत व्हिडिओच्या माध्यमातून ज्यावेळी ती जाहिरात ओपन होईल त्यावेळी नक्कीच तुम्हाला सांगूया. परंतु आत्ता आमचा जो प्रामाणिक प्रयत्न आहे की जे खरोखर गरजू आहे त्यांना हे घर मिळावं. गेली वर्षभरापासून आम्ही प्रयत्न करतोय. प्रत्येक वेळी आम्ही तिथं साईटवर जाऊन पण तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कामाची प्रोग्रेस पण दाखवलेली आहे आणि तिथं असणाऱ्या सुखसुविधा याची पण आम्ही तुम्हाला ऑलरेडी माहिती दिलेली, परत मी चर्चा करणार नाही. तुम्हाला जर ह्या प्रोजेक्टबद्दल आणखी डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कुठल्याही वेळी जे ऑलरेडी साडेचार हजार सदनिका वितरित झालेले आहे फेज वनमध्ये, त्यातील तुम्ही कुठल्याही रहिवाशाची येऊन रॅन्डम भेट घेऊ शकता. जे वन बी एच के किंवा टू बी एच केमध्ये राहत असेल त्यांचा तुम्ही पहिल्यांदा फीडबॅक घ्या, एरिया बघा, तुम्हाला जर ठीक वाटत असेल, तुमची गरज असेल तर तुम्ही निश्चित या योजनेला ॲप्लिकेशन करा, कारण ही संधी तुमच्यासाठी पुन्हा येणार नाही. तुमचं स्वप्नातलं घर पूर्ण करायला परत ही संधी येईलच असं सांगू शकत नाही. मग ह्या निमित्ताने तुम्ही जर विद्यार्थी असाल, कुठं इंडस्ट्रीत काम करत असाल किंवा शिक्षणाच्या निमित्ताने असाल, कुठल्याही कारणास्तव तुम्हाला पुण्यात स्थायिक व्हायचं असेल तर तुमच्यासाठी ही निश्चितच सुवर्ण संधी असणार आहे. आणि हे जे लोकेशन आहे हे मोशी म्हणजे आपलं जे सेंट्रल पिंपरीमध्ये आणि वाल्हेकरवाडी पण तुम्हाला सगळीकडं ॲक्सेसिबल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचण वाटली, कुठं काही फॉर्म भरताना अजून काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मी आणि माझा सहकारी देवीचंद तुम्हाला निश्चितच गाईड करण्याचा प्रयत्न करू. कसा वाटला हा व्हिडिओ हा तुम्ही जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत आणि महाराष्ट्रातल्या त्या प्रत्येक रहिवाशापर्यंत पोहोचवा ज्याला पुण्यात खरोखर घराची गरज आहे. धन्यवाद.